नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे संदीप कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलवर. आज आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा एका मोठ्या अपडेटविषयी बोलणार आहोत. अतिवृष्टी अनुदान, रब्बी हंगामाच्या अनुदानाची वितरण आणि फार्मर I D मंजुरी यांच्या संदर्भात राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील एक वरिष्ठ पातळीवर मोठी बैठक पार पडली आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांचे अनुदान प्रलंबित होते. याकडे लक्ष देत आजच्या या बैठकीत काही अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जे पुढील काही दिवसात प्रत्यक्षात दिसू लागतील. तर अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान वितरणाला गती याविषयी आपण थोडंसं पाहूया. मुख्य सचिवांनी सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की अतिवृष्टी अनुदानाचे वितरण तातडीने पूर्ण करावेत. रब्बी हंगामातील प्रलंबित अनुदानासाठी तात्काळ कारवाई करावी. तसंच अनेक ठिकाणी फाईल प्रक्रिया आणि पडताळणीमध्ये विलंब होत असल्याचे समोर आलं होतं. त्यामुळे आता या प्रक्रियेला वेग देण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. राज्यस्तरीय हेल्पलाईन नंबर सक्रिय होणार. मित्रांनो, अतिवृष्टी मदतीसाठी तक्रारी आणि आणि अडचणी नोंदवण्यासाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आला होता. या धर्तीवर आता राज्यस्तरीय हेल्पलाईन नंबर सुरू करण्याचे आदेश दिले गेले आहेत. शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यात अडथळे, नावातील विसंगती, फार्मर I D मंजुरीचे प्रश्न, इतर तांत्रिक समस्या या सर्वांसाठी शेतकरी थेट तक्रार नोंदवू शकतील. तक्रारीचे तात्काळ निराकरण करणे बंधनकारक असेल. तर लाभार्थी याद्या पुन्हा ऑनलाईन. पूर्वी प्रत्येक अनुदानासाठी जी आरनुसार लाभार्थी याद्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर अपलोड होत होत्या, परंतु गेल्या दोन तीन वर्षात हे थांबलं होतं. आजच्या बैठकीत सर्व अनुदानाच्या अधिकृत लाभार्थी याद्या जिल्ह्याच्या पोर्टलवर पुन्हा अपलोड करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना स्वतःचे नाव यादी तपासता येईल आणि पारदर्शकता वाढेल. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी अर्ज केले होते, परंतु एक मोठा प्रश्न समोर आला. खातेदाराच्या नावातील विसंगती, नव्वद टक्केपेक्षा जास्त स्कोर असूनही आय डीवर आक्षेप. या कारणामुळे हजारो शेतकऱ्यांचे फार्मर I D मंजुरीसाठी अडकून बसलेले होते. तर आज मुख्य सचिवांनी अशा सर्व फार्मर I डीची तात्काळ पडताळणी करून मंजुरी द्यावी, सिस्टीममधील सर्व खातेधारक नावाची चूक शंभर टक्के दुरुस्त करावी, असे ठोस निर्देश दिलेले आहेत. यामुळे पुढील काही दिवसात मोठ्या प्रमाणात फार्मर I D मंजूर होण्याची शक्यता आहे. तर पुढील एक वाटचाल अशी की सरकार आणि प्रशासनावर आता या सर्व कामाची जबाबदारी सोपवलेली असून डेटा अपडेट, लाभार्थी यादी अपडेट, अनुदान वितरण, तक्रार निरा निराकरण ही सर्व कामे त्वरित करण्याचे बंधनकारक आदेश दिले गेलेले आहेत. आपण शेतकरी बांधवांनी यामुळे मोठी अपेक्षा ठेवण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आशा आहे की प्रलंबित अनुदान लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होईल.
तर मित्रांनो, या बैठकीचे अपडेट अतिशय महत्त्वाचे आहे आणि पुढील काही दिवसात प्रत्यक्ष कामाला गती मिळेल अशी आशा आहे. जिल्हानिहाय अनुदान वितरण, फार्मर I D update आणि मग इतर महत्त्वाच्या माहितीचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर सर्वात प्रथम मिळणार आहेत. म्हणूनच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.